आणि मी चाललोय आता पूजा बांधूक पद्या दादाच्या घरी. पद्या दादाचं लग्न आला आणि तो आता येलो गावी पूजा घालूक. तर आपण जाऊया पूजा बांधूक. चला, एकदम चांगली ऑफर आहे, खायचा पण उकलायचा. पूजा बांधे किलो भरपूर ऑफर आहे, खायचा पण उकलायचा. वेफर मधला पॉकेट खायचा उचलू. ह्याच घेतो, ह्या जर नवीन वाटतात. तर मित्रांनो आता पूजा चालू आहे. आज दुसरा दिवस. काल आम्ही पूजा बांधली आणि आता मी चाललोय पूजेच्या थंय.
यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे तानि च पापकर्माणि लोके नमो नमः। तस्मात् पापं।
सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, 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 हलविला लोटा गेला लांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने.
बोला मुखी हरिनाम रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
वल्लभा वल्लभा
बागेमध्ये स्नान
देव वाळती.
पांडुरंगा रखुमाई वल्लभा वल्लभा
श्री सत्यनारायण
महाराज की जय.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता जय जय रघुवीर समर्थ.
मोरया.
मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू बालपोटी.
कैलास
राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जाळी, कारुण्य सिंधो भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
गुरु ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सर्वमंगल
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
श्री सत्यनारायण
नारायण महाराज की जय.
महालक्ष्मी मल्लिक
लक्ष्मी माते की जय. मल्लिकार्जुन महाराज की जय.
मंगलमूर्ती.
मोरया.